नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत ते म्हणजे अँटीबायोटिक आणि अँटीबायोटिकमध्ये आपण बोलणार आहोत सिप्रोफ्लॉक्झेसिन या अँटीबायोटिकबद्दल. तर जनावरांमध्ये कोणताही आजार असो तर त्यामध्ये अँटीबायोटिकचा, ज्याला आपण मराठीमध्ये प्रतिजैविके म्हणतो, तर अँटीबायोटिकचा खूप मोठ्या प्रमाणात रोल असतो. आपण जवळपास जनावराच्या प्रत्येक रोगामध्ये अँटीबायोटिकचा वापर करतो, त्यामुळे अँटीबायोटिकविषयी आपल्याला सखोल ज्ञान असणे खूप महत्त्वाचे आहे. जर आपण योग्य निदान करून योग्य अँटीबायोटिकचा वापर केला नाही तर जनावर दुरुस्त होण्याच्या ऐवजी त्यापासून जनावराला नुकसानच होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे जर आपल्याला अँटीबायोटिकबद्दल संपूर्ण ज्ञान असेल, कोणते अँटीबायोटिक बॅक्टेरियोसायडल आहे, कोणते अँटीबायोटिक जे आहे ते बॅक्टेरियोस्टॅटिक आहे, कोणते अँटीबायोटिक कोणत्या ग्रुपमधले आहे, त्या अँटीबायोटिकचे जनावराच्या कोणकोणत्या अवयवावर परिणाम होतात, काय दुष्परिणाम होतात, त्याचा मिल्क विड्रॉल पिरियड किती असतो, त्याचा मीट विड्रॉल पिरियड किती असतो आणि त्याचा डोस किती असतो, त्याचा रूट कसा असतो, आपण जर त्याला जास्त डोसमध्ये दिले किंवा अंडर डोजिंग केली तर त्याचा जनावराच्या शरीरावर काय परिणाम होतो, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती असणे खूप गरजेचे आहे. अन्यथा अँटीबायोटिकचा वापर हा घातक ठरतो. म्हणून आपण आज बोलूया सिप्रोफ्लॉक्झेसिन या इंजेक्शनवर. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहील. तर जसे की आपण माझ्या हातामध्ये हे इंजेक्शन बघू शकता, हे सिप्रोफ्लॉक्झेसिनचे इंजेक्शन आहे. तर आपण सगळ्यात अगोदर बोलूया की सिप्रोफ्लॉक्झेसिन हे जे अँटीबायोटिक आहे हे कोण्या ग्रुपचे अँटीबायोटिक आहे. तर सिप्रोफ्लॉक्झेसिन हे फ्लुरोक्विनोलोन ग्रुपचे अँटीबायोटिक आहे. तर फ्लुरोक्विनोलोन ग्रुपमध्ये फक्त सिप्रोफ्लॉक्झेसिन हे अँटीबायोटिक येत नाही, तर त्यामध्ये जसे की एन्रोफ्लॉक्झेसिन, नॉरफ्लॉक्झेसिन, पेफ्लॉक्झेसिन, ओफ्लॉक्झेसिन आणि सिप्रोफ्लॉक्झेसिन, तर हे जास्तीत जास्त वेटरनरीमध्ये यूज केले जाणारे आणि फ्लुरोक्विनोलोन ग्रुप्सचे अँटीबायोटिक आहेत.
तर सिप्रोफ्लॉक्झेसिन हे इंजेक्शन ब्रॉड स्पेक्ट्रम आहे आणि बॅक्टेरिओसायडल आहे. तर ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे काय? तर जे gram negative, gram positive bacteria असतात, या दोन्ही बॅक्टेरियावर काम करणारे अँटीबायोटिक म्हणजे ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक आणि बॅक्टेरिओसायडल म्हणजे बॅक्टेरियाला मारणारे अँटीबायोटिक आहे. तर हे सिप्रोफ्लॉक्झेसिन आपल्याला मार्केटमध्ये वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या कंपनींचे भरपूर प्रिपरेशन्स, भरपूर इंजेक्शन्स आणि गोळ्यासुद्धा अवेलेबल आहेत. तर सिप्रोफ्लॉक्झेसिन हे जे बाकी अमायनोग्लायकोसाईडचे अँटीबायोटिक आहेत, थर्ड जनरेशन सेफॅलोस्पोरिन आहेत आणि याच ग्रुपचे म्हणजे फ्लुरोक्विनोलोन ग्रुपचे जे बाकी अँटीबायोटिक्स आहेत, जसं मी आता आपल्याला सांगितले की एनरोफ्लॉक्झेसिन, नॉरफ्लॉक्झेसिन, तर यापेक्षा सगळ्यात पोटंट अँटीबायोटिक आहे. म्हणजे याची पोटेन्सी या बाकी अँटीबायोटिकपेक्षा जास्त आहे आणि याचे स्पेक्ट्रम जे आहे हे बाकी अँटीबायोटिकपेक्षा वायडर स्पेक्ट्रम आहे. तर फ्लुरोक्विनोलोन ग्रुपचे जे अँटीबायोटिक आहे, तर ते CSF झालं, बोन्स आणि कार्टिलेज झालं, ब्रॉन्कियल सिक्रेशन झाले, तर यामध्ये चांगल्या प्रकारे ते पेनेट्रेट करू शकते. म्हणजे तिथे जेवढे काही इन्फेक्शन होईल, तर तिथे हे अँटीबायोटिक, या ग्रुपचे अँटीबायोटिकसुद्धा चांगल्या प्रकारे काम करू शकते. तर आता आपण बोलूया या ग्रुपचे किंवा हे जे सिप्रोफ्लॉक्झेसिन अँटीबायोटिक आहे किंवा फ्लुरोक्विनोलोन ग्रुपचे जे अँटीबायोटिक आहे ते कुठे कुठे काम करते, कोणत्या बॅक्टेरियावर काम करते आणि कोणत्या बॅक्टेरियावर काम करत नाही. तर याच्या आपण अँटीमायक्रोबियल स्पेक्ट्रमचा जर विचार केला, म्हणजे कोण्या कोण्या बॅक्टेरियावर हे काम करते याचा जर आपण विचार केला, तर ते हायली ॲक्टिव्ह आहे. कोण्या बॅक्टेरियासाठी? जे ग्राम निगेटिव्ह आणि एरोबिक बॅक्टेरिया आहे, ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया आहे आणि ज्या बॅक्टेरियाला त्याच्या ग्रोथ आणि मल्टिप्लिकेशनसाठी ऑक्सिजनची गरज असते, अशा बॅक्टेरियावर खूप जास्त प्रमाणात हे इफेक्टिव्ह आहे. अशा बॅक्टेरियावर चांगल्या प्रकारे हे अँटीबायोटिक काम करते. तर असे बॅक्टेरिया कोणते? तर जसे की Pseudomonas aeruginosa, Pasteurella, Leptospira, Haemophilus, Brucella, Actinobacillus, Bordetella, Salmonella, Proteus, E. coli, Klebsiella. तर या बॅक्टेरियावर हे खूप चांगल्या प्रमाणात काम करते. आता मध्यम स्वरूपात कोण्या बॅक्टेरियावर काम करते हे बघूया आपण. तर मध्यम स्वरूपात हे जे ग्राम पॉझिटिव्ह आणि एरोबिक बॅक्टेरिया आहे, जसे की मी आपल्याला आता सांगतो, लिस्टेरिया झालं, त्याच्यानंतर सायनोबॅक्टेरियम झालं, स्ट्रेप्टोकोक्काय, स्टेफायलोकोक्काय, इरिसेफॅलोथ्रिक्स, तर या बॅक्टेरियावर हे मध्यम स्वरूपात काम करते.
हे अँटीबायोटिक मायकोप्लाझ्मा आणि रिकेट्सियावर सुद्धा चांगल्या प्रकारे काम करते. फक्त हे अँटीबायोटिक जे आहे ते जे अनएरोबिक्स बॅक्टेरिया असतात तर त्याच्या विरुद्ध हे काम करत नाही. तर अनएरोबिक बॅक्टेरिया म्हणजे काय, की ज्या बॅक्टेरियाला त्याच्या ग्रोथ आणि मल्टिप्लिकेशनसाठी म्हणजे त्याच्या वाढीसाठी ऑक्सिजनची गरज लागत नाही, त्या बॅक्टेरियाला आपण अनएरोबिक बॅक्टेरिया म्हणतो. तर आता आपण बोलूया की या अँटीबायोटिकचा, सिप्रोफ्लॉक्झेसिन जे अँटीबायोटिक आहे त्या अँटीबायोटिकचा आपण जनावरांच्या कोणकोणत्या रोगामध्ये याचा आपण वापर करू शकतो. तर सर्वप्रथम जे UTI ज्याला आपण म्हणतो युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, म्हणजे मूत्रनलिकेशी संबंधित जे काही आजार असेल तिथे काही इन्फेक्शन झाले असेल तर त्यामध्ये हे अँटीबायोटिक आपण ड्रग ऑफ चॉईस म्हणून वापरतो, म्हणजे याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला तिथे मिळतो. त्याचबरोबर श्वसन संस्थेशी संबंधित जे आजार असतात जसे की निमोनिया आहे किंवा रेस्पिरेटरी ट्रॅक्टमध्ये कोणत्या बॅक्टेरियाचे इन्फेक्शन झाले, जनावराला श्वास घ्यायला त्रास होत आहे, जनावराच्या नाकातून डिस्चार्ज येत आहे, पाणी येत आहे, जनावर खोकलत आहे, जनावराला सर्दी झाली आहे, तर अशा कंडिशनमध्ये आपण या अँटीबायोटिकचा वापर करू शकतो. त्याचबरोबर बोन आणि जॉईंटमध्ये जर कुठे इन्फेक्शन झाले असेल, एखाद्या जॉईंटवर जर सूज आली असेल, तिथे पस आला असेल किंवा जनावराच्या हाडाला काही इन्फेक्शन झाले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या अँटीबायोटिकचा वापर करू शकतो. त्याचबरोबर GI tract म्हणजे पोटाशी संबंधित, पचन संस्थेशी संबंधित जर काही जनावरांमध्ये आपला प्रॉब्लेम आला असेल तर त्यावेळेस सुद्धा आपण या अँटीबायोटिकचा उपयोग करू शकतो. त्यानंतर ENT म्हणजे इयर नोज थ्रोट म्हणजे नाक कान घसा, इथे कशाही प्रकारचे इन्फेक्शन झाले असेल, कानामधून जनावराच्या जर पस येत असेल, कानावर सुजन आली असेल, कानामध्ये काही इन्फेक्शन झाले असेल किंवा घशामध्ये काही इन्फेक्शन झाले असेल, फॅरिंजायटिस, लॅरिंजायटिस वगैरे असेल तर अशा केसेसमध्ये सुद्धा आपण सिप्रोफ्लॉक्झेसिनचा वापर करू शकतो. याचबरोबर जनावरांमध्ये जिथे मायकोप्लाझ्मा किंवा रिकेट्सियाचे इन्फेक्शन असते तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या अँटीबायोटिकचा उपयोग करू शकतो आणि मेनिंजायटिसच्या केसमध्ये सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. जर आपण याला IV रूटने दिले तर आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो, कारण जसे की मी आपल्याला अगोदरच सांगितले की CSFमध्ये म्हणजे सेरेब्रोस्पायनल फ्लुइडमध्ये याचे पेनेट्रेशन चांगल्या प्रकारे होते, म्हणून आपण याचा मेनिंजायटिसमध्ये सुद्धा उपयोग करू शकतो. आता आपण बोलूया की या इंजेक्शनचा आपण कुठे वापर करू शकत नाही, म्हणजे या ड्रगचे कॉन्ट्राइंडिकेशन काय आहे. तर जे लहान वासरे किंवा शेळीचे लहान पिल्ले असतात किंवा गाई म्हशीची लहान वासरे असतात तर यामध्ये याचा उपयोग आपण शक्यतो टाळावा. गाभण जनावरांमध्ये याचा उपयोग आपण टाळावा आणि ज्या जनावरांमध्ये खूप प्रमाणात डिहायड्रेशन झालेले आहे म्हणजे ज्या जनावराच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता आहे किंवा किडनीशी संबंधित काही आजार आहे, तर अशा वेळेस आपण या इंजेक्शनचा उपयोग करणे टाळावे. अशा वेळेस या इंजेक्शनचा उपयोग करू नये. तर आता आपण बोलूया या इंजेक्शनच्या डोस आणि रूटबद्दल. म्हणजे आपण याचा डोस किती ठेवावा आणि रूट कोणता ठेवावा. तर हे इंजेक्शन आपल्याला IV आणि IM दोन्ही रूटने आपण देऊ शकतो आणि याचा जो डोस आहे तो 5 ते 10 mg per kg body weight या हिशोबाने आपल्याला हे औषध इंजेक्शन द्यायचे असते, वापरायचे असते. आता आपण बोलूया की याचा मिल्क आणि मीट विड्रॉल पिरियड किती असतो. म्हणजे हे इंजेक्शन लावल्यानंतर ज्या आता आपण एखाद्या जनावराची जर ट्रीटमेंट 3 दिवस केली आणि 3 दिवस त्याला सिप्रोफ्लॉक्झेसिन इंजेक्शन लावले, तर तिसऱ्या दिवसा जो शेवटचा डोस आपण तिसऱ्या दिवशी लावला, तर त्या दिवसापासून 28 दिवसापर्यंत आपण त्या जनावराच्या मांसाचा उपयोग करू शकत नाही आणि 7 दिवसापर्यंत आपण त्या जनावराच्या दुधाचा उपयोग करू नये. तर यालाच आपण मिल्क विड्रॉल पिरियड आणि मीट विड्रॉल पिरियड म्हणतो. तर ह्या गोष्टीसुद्धा आपण लक्षात ठेवाव्या. जर आपण एखाद्या गायीमध्ये हे इंजेक्शन लावले तर त्या गाईचे किंवा म्हशीचे दूध आपण 7 दिवसापर्यंत वापरू नये. तर ही झाली सिप्रोफ्लॉक्झेसिन या इंजेक्शनबद्दल सविस्तर माहिती. धन्यवाद.